प्लॅटफॉर्म क्रमांक चारवरून एका दाम्पत्याच्या सहा महिन्याच्या चिमुकलीचं अपहरण झाल्याचं उघडकीस आल्यानंतर गुरुवारी सकाळी नागपूर रेल्वे स्थानकावर एकच खळबळ उडाली. जीआरपी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीनं या आरोपींना ओळखलं असून या जोडप्यासोबत रेल्वे स्थानकावर पोहोचला होता. त्यामुळे जीआरपी पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला. तसेच पोलिसांनी मुलांच्या शोधासाठी पथके तयार केली होती. ही पथके महाराष्ट्रासह महाराष्ट्राला लागून असलेल्या राज्यामध्ये पाठवण्यात आली होती. तेलंगणा राज्यातील मंचेरियाल गावातून जीआरपी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या गुन्ह्यात आणखी आरोपींना अटक होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. Tejwarta news network, Nagpur.
अ, सहा जून दोन हजार चोवीस रोजी नागपूर रेल्वे स्टेशन अ, प्ला परिसरातून प्लॅटफॉर्म नंबर चारवरून एका सहा महिन्याच्या बाळाचं अपहरण झालेलं होतं. त्या अनुषंगाने G R P police station येथे गुन्हा नोंद अपहरणाचा गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा दाखल करून तात्काळ अ, याचा तपास अ, करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अक्षय शिंदे सर यांच्या मार्गदर्शनात तसेच माननीय एस डी पी ओ साहेब अ, सोनवाने सर यांच्या नेतृत्वात आणि पी I Kashid madam प्रभारी अधिकारी यांच्या नेतृत्वात पथकं तयार करून तात्काळ आरोपींचं आणि बाळाचा शोध घेतला असता बाळ हे मंचेरियाल अ, राज्य तेलंगणा येथे आरोपीसह मिळून आलेले आहे आणि त्याचं सध्या बाळ सुखरूप आहे. ते त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत. बा दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं असून त्याचा चौ अ, त्याचा तपास पुढे चालू आहे. चोवीस तासाच्या आत पोलिसांनी अ, बाळाला आणि आरोपींना ताब्यात घेतलेले आहे आणि यामध्ये बाकी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. त्यांनी त्यांच्याशी मैत्रीत्व केली किंवा कसे या संबंधाने सुद्धा तपास चालू आहे. धन्यवाद.